बोला छत्रपती शिवाजी महाराज की. चॅम्पियन संघ कसं वाटतंय मग सगळ्यांना? एक ही मॅच पराभूत नाही झाली ती टीम. ये साईडला निहाल दादा आहे टीमीचा कॅप्टन आणि बाकी सगळे माहोल बनवतात. आणि बेस्ट बॅट्समन आहे ना, बेस्ट बॅट्समन सुद्धा आहे आज. कसं वाटतंय तुम्हाला आज तुम्ही दुसरा नंबर मारलात?
आर्मी धीरज म्हात्रे ठरला या स्पर्धेतील मालिकावीर.
ओनर असा होता असा फुल धमाल मस्ती प्लस खेळ. कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर ओनर आमचा, एक नंबर.
मस्त ना?
पण ओनरला मला असं वाटतं की ओनर आज दोन दिवस झाले सुका सुका आहे म्हणून आज संध्याकाळी मला वाटतं.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आजचा आपला दुसरा दिवस आहे धीरज स्पोर्ट्स मुळेखंड आयोजित मुळेखंड प्रीमियर लीगचा.
चला please, thank you so much.
आणि आजचा आपला दुसरा दिवस असणार आहे म्हणजेच फायनल दिवस.
याच मुळेखंड गावचे एक कमी कालखंडामध्ये समालोचन क्षेत्रामध्ये उंच भरारी ज्याने खरं तर घेतले असे शंतनू चव्हाण सरांना पण मायक्रोफोन वरती ऐकायला येतो.
आणि आजच्या फायनल मॅच तुम्हाला बघायला भेटणार आहे. कोण होणार आहे चॅम्पियन संघ तो सुद्धा तुम्हाला दिसलाच असेल. तर चला बघूया आता कोण जिंकतंय आणि कोण हारतंय.
खरं तर
सगळ्यात पहिले आमची मॅच आहे, दुसरी मॅच आहे.
आज आपण बघतोय या स्पर्धेचा अंतिम दिवस, मेगा फायनलचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
दुसरी मॅच हारलो तर डायरेक्ट बाद. जे आता म्हणजे हारतीन ते डायरेक्ट बादच आहेत. बघूया आता कशी काय होते मॅची. लास्टपर्यंत व्हिडिओमध्ये राहा. चॅनल जर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि लवकरच आपले तीन के सुद्धा होणार आहेत, तर तीन के लवकरात लवकर होऊन द्या. ग्राउंडवर पहिली मॅच सुरू आहे, या साईडला बघू शकता.
अगदी जर का पाहिलात तर महेश पाटील यांचं देखील शुभागमन आपल्याला पाहायला मिळतं.
आता पहिलीच मॅच सुरू आहे ना.
त्यांचं देखील आम्ही वन हंड्रेड welcome करतोय.
आपली टीम सुद्धा आलेली आहे. आपली दुसरी मॅच आहे या साईडला. आणि या साईडला तुम्ही बघू शकता धीरज स्पोर्ट्स मुळेखंड आयोजित मुळेखंड प्रीमियर लीग आजचा दुसरा दिवस असणार आहे.
दहा धावसंख्या आपल्याला स्कोरकार्ड वरती पाहायला मिळतं, तिथे चोवीस बॉल आणि विजयासाठी आतापर्यंत आपल्याला अजूनही चाळीस धावा करायच्या आहेत.
आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसरा दिवस आमचा हा फायनलचा दिवस असते. आणि आता पहिली मॅचला सुरुवात झाली. आणि आज एकदम प्लेअर तयार आहेत आपले सगळे.
दुसरा दिवस आणि जिथे नॉकआउटची मॅच आपल्याला पाहायला मिळते.
आज जे हरवलेले प्लेअर होते दोन, ते पण आलेत आज.
तिथे स्ट्राईक वरती आपल्याला निहार म्हात्रे
पण आपला जो
आलेत ना?
यंगस्टार
कप्तान आहे
हा.
आपल्याला पाहायला मिळतो. अगदी जर का पाहिलात तर कित्येक मैदानात त्याने फलंदाजीच्या जोरावरती गाजवली.
तो जरासा काल त्याला काय जास्त आला तर तो आता पडला, त्याला टाके विके पडले.
आज मात्र त्याला
कुठं तिथे त्यांना आणायला
काय माहिती आला नाही तो
आपल्या घरच्या प्रेक्षकांना
पाठवतोय त्याला.
येईल.
मग
अगदी जर का पाहिलं तर मंत्रमुग्ध करावं लागणार.
आणि या साईडला बघा टीम आपली सगळी.
पहिल्याच बॉलवरती निहारचा तडाखा,
इथे दा आपला कप्तानला काय झालंय?
कॅप्टन थोडा इंजोर्ड झालाय, तर बघूया आता येतोय तो, पण खेळणार आहे नक्की.
खेळणार आहे बॉलिंग आज. काल तुझ्या बॉलिंगची व्हिडिओ
बॉलर आज बॉलर आले. आज आमची पूर्ण टीम आहे आज काय तर हो, आमची टीम पूर्ण आहे.
आज आली ना आपली पूर्ण टीम
तर बघूया, क्रिकेट गेम आहे, कधी हार कधी जीत होते, बघूया.
होते.
टॉस जिंकला आपला डिसिजन आपण कळवायचा आणि थेट मैदानावरती जायचा आहे.
ये साईडला बघा विराटियन टीम जी आहे आपली यज्ञूची टीम, ती पहिली टीम आहे जी बाद झालेली आहे एम पी एल सीझन फोर मधून.
सामना जसा चालू होईल तसा मात्र आपल्याला आवाज ऐकायला मिळणार आहे. अर्थातच नवी मुंबईमधील एक गोड आवाज आणि अगदी चला विराटी टीमचे मालक आणि आपल्या व्यासपीठावरती यायचं, तुमचं देखील शुभ सन्मान घेतलं जाईल.
तर आता आपली मॅच आहे आणि आपण जर जो हारल म्हणजे आम्ही हारलो तर आम्ही बाद, नाही तर हे हारले तर हे बाद होणार आहेत. आणि आपली टीम पूर्ण आलेली आहे या साईडला. ती हारली तर ती बाद, आम्ही हारलो तर आम्ही बाद.
हार्ड लक बॅड लक.
आता बघूया कसा काय खेळ होणार आहे.
जर का पाहिलात तर या स्पर्धेमध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल आम्ही हृदयाच्या अंतःकरणापासून तुमचे हार्दिक आभार व्यक्त करतो.
आणि कॅप्टन बद्दल तुम्हाला सांगितला, त्याला चार टाकं पडलं तरी पण तो खेळायला आलाय बिंदास एकदम.
आणि त्यांच्या अगेन्स्ट पॉवर हिटर
विचार बघा, आमचा कॅप्टन पायाला तीन टाकं पडलं तरी पण स्ट्राईकला चाललंय.
एम पी एल चा थरार ठेवलाय मुळेखंड या गावाला. धीरज स्पोर्ट्सने मानाचा आयोजन यो केला. मुळेखंड प्रीमियर लीगचं आयोजन भारी, सामने पाहू चला. मुळेखंड प्रीमियर लीगचं आयोजन भारी, सामने पाहू चला. मुळेखंड प्रीमियर लीगचं आयोजन भारी, सामने पाहू चला. मुळेखंड प्रीमियर लीगचं आयोजन भारी, सामने पाहू चला.
आम्हाला हरवून तुम्हाला कसं वाटतं? एकदम हा चालेल हो. अरे मी का नाही गेलो माहितीये? मी गेलो ग्राउंड मध्ये, दादा बोलला तू जा, मी बोललो मी खेळतोय. आता कोणच नाही निघाला माझा, मी बोललो मी जातो बाहेर, तुम्ही खेळा. म्हणून बाहेर आलो मी.
संधी आहे. यावेळी झेल टिपला जाईल का? परंतु वारंवार झेल ड्रॉप होताना आपण पाहताय. एकाच खेळाडूला मैदानावरती दोन दोन जीवनदान.
या साईडला निखिल आहे आपल्यासोबत, ज्याने आपल्या एम पी एलचा सॉन्ग लिहिलंय आणि म्हणजे आपल्या एकच मिनिटाचा लिहिलंस ना?
हो.
आणि आता किती मॅच जिंकलो?
तर आम्ही एक मॅच तर सध्या जिंकलोय, एक काल हारलोय, आज जिंकलोय. बघूया आता पुढची मॅच आहे, याच्यानंतर काय होते बघूया.
आहे ना, म्हणजे ताकद लावाल ना?
शंभर टक्के.
आम्हाला हरवलं हो, म्हणून आलोय मुद्दा म्हणून मी.
ओनर अर्थात राहुल दादा म्हात्रे यांच्या वतीने तब्बल तीन हजार रुपयाचा कॅश प्राईज दिलं जाईल. एक बॉल तीन हजार रुपयाचा आहे. पाहूया काय घडतंय. विकेट हॅट्रिक बॉल बॉल तयार होतो प्रेम. बॉल हवेत, कॅच होईल का आणखीन बॉलच्या मागे? परंतु इथे मात्र एकच धाव कंप्लीट झाली.
आणि आमची टीम बाहेर गेली. आता ही ही सामना चालू आहे, ती कोण कधी म्हणजे बाहेर जाईल? जे याच्यातून जो बाहेर जाईल तो डायरेक्ट आउट ना आता.
आता तो बाहेर जाईल तो डायरेक्ट बाहेर.
आणि मग क्वालिफाय
करो या मरो याची स्थिती आहे.
आणि जो जिंकल तो
तो सेमी फायनलला जाईल.
आणि या साईडला बघा आपली जेवणाची सोय आहे, भात आणि चिकन आहे. चिकनच आहे ना का मटन बिटन आहे? चिकन.
यावेळेचा बॉल आता मात्र ह्या धावण्याची लाईन अँड लेंथ बिघडली जाते या मैदानावरती.
ता ताव मारायचा आता.
काल बोललेलं मग चिकन असणार.
अगदी जर का तीन चेंडू निर्धाव टाकल्यानंतर जर का आपण पाहिलात तर अगदी एका बॉल वरती तीन धावा खर्च केल्यात.
चिकनच होता. ठरलं आपला अभि मांडलकर आणि अभि मांडलकर काका ते देणार होते चिकन.
स्कोर कार्ड वरती धावा आपल्याला पाहायला मिळतात तीस
मग तू जेवलास का नाही?
जेवलो पोट भरून.
झाल्यात, अजूनही पंधरा धावा शिल्लक आहेत आणि बॉल राहिले ते
मग आता मी पण जेवते.
ताव मार आता ताव.
षटकातले तीन.
ताव मारते आता डायरेक्ट.
परंतु विकेट किपर पहा हवेमध्ये झेपावत असताना खूप चांगला झेल त्यांनी पकडलाय आणि बॅट्समन आता इथून मात्र बाद होत असताना आपल्याला पाहायला बाद आणखी एक विकेट.
ये साईडला बघा करण आहे, ज्यांनी इतका चांगला झेल टिपला आताच.
ठोक डीजे.
आणि त्याची टीम म्हणजे किती रनावर थांबवलं त्यांना? पन्नास पन्नास धावत केलेलं आणि जिंकलं ते. आता फायनलला मग जाशील ना?
Semi final.
याच्यानंतर कोणची असेल?
आता याच्यानंतर एक फिफ्टी टू आणि ई.
हा,
किती घेतलं याचं? किती घेतलं? किती घेतलं? पन्नास.
काय तुमचा
नाही भाई ना, आमचा होता ना चाळीस हजाराचा होता डबलचा.
पाहिजे येवाला पाहिजे का येऊ पाहिजे?
कुठला पण दोघांपैकी एक
चालेल.
अजूनही पाच बॉल बाकी आहेत.
शांतनू, तुम्हाला कुठला पाहिजे?
पाहूया या पाच बॉल मध्ये आता किती धावा जमवल्या जाते.
पहिलाच पाहिजे.
नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहे.
चालेल. यांची मॅच चालू आहे. जिंकू.
निशांत आपल्याला पाहायला मिळतात.
ओके. आता किती टार्गेट झालाय?
मुळेखंड गावचं खऱ्या अर्थानं जे एमपीएलचं जे संगीत आहे, जे एमपीएल ची धून आहे खरं तर त्यांच्याच वाणीतून गायली गेलेली आहे.
चालेल चालेल. आणि चांगला कॉमेंटेटर आपल्या गावातला शांतनू चव्हाण.
मिनिंग त्यांच्या बॅटमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. किती मॅच इम्पॉर्टंट होती, म्हणावं लागेल.
ए बोलून जा, बोलून जा.
आज आपल्या बॅटमध्ये धावा आल्या.
बॉल मला बॉल फुटबॉल सारखा दिसत होता.
<laughs> आता आम्ही तीनशे पासष्ट दिवस आहे तो थांबू परत जिंकण्यासाठी. अरे काय हरलो तर हरलो.
भावना इंटरप्राइजेस आणि वृद्धी एंटरप्राइजेस.
गलते घे. या साईडला निखिल दादा आहे, घेऊ ना चार पाच ये दे.
मग आता चार पाच दूध कोल्ड मी एकदाच मी एकटाच पिईन.
एकदाच चार पाच घे, चार पाच काहीतरी.
आप लोग क्या मांगता है?
आप क्या दोगे?
क्या बनाए बोलो?
क्या भी दो. काय मगाशी किस दिला, माझा घसा भरलाय, आता काय बोलू तुला.
त्याला भैया आता किस दे, किस दे उसको.
किस ओ फिर टाइम लगेगा दादा, थोड़ा टाइम भी शाम होने दो.
होगा गुटखा खा के देगा,
फिर तो शाम को ही मिलता है.
गुटखा खा के देगा.
आणि त्याच्यावरती केलेला
विकी विकी दाखव.
विकी विकी विकीनी दोन नो टाकलं, दोन.
आक्रमण आणि आक्रमण मी अगोदरच म्हणालो होतो, विराटच्या समोर मात्र मोठं टार्गेट सेट झालाय. रोहन मात्र टेनिस क्रिकेट मधील छोटं नाव नाहीये, बबल्या मात्र देखील एक टेनिस क्रिकेट मधील एक मोठं नाव आज आपल्याला पाहायला मिळतंय. ज्यावेळेचा बॉल देखील शरीराचा वेध घेणारा चेंडू पाहायला मिळाला, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, परंतु अगदी जर का पाहिला तर मिसफील्ड तिथे पाहायला मिळाली आणि या बॉलवरती जिथे एकही धाव नव्हती तिथे दोन दोन धावसंख्या पाहायला मिळाल्या. येतो आहे चेंडू बराच काळ हवेमध्ये, परंतु झेल ड्रॉप झालाय. लॉंग चेस आपल्याला पाहायला मिळाला आणि जिथे आपण पाहताय प्रणय कोहली जेव्हा चेंडू खाली आला ना तेव्हा असं वाटलं नव्हतं की हा झेल ड्रॉप होऊ शकतोय, परंतु.
अक्षय तर एकदम संघ मालक एकदम खुश दिसतोय. फायनलला गेला मग एक नंबर मस्त.
काय बोलतो कडक एक नंबर,
काय डेंजर कामगिरी केली. तिन्ही मॅच जिंकला ना.
शंभर टक्के.
आणि दादा ओनर आहे.
आणि पहिल्यांदा असा इतिहास घडलाय का ज्या वर्षी दोन लगातार पहिल्या दिवशी मॅच जिंकतात ते दुसऱ्या दिवशी हारतात.
हा हा
आम्ही इतिहास पलटवलाय, आम्ही इतिहास पलटवलाय आणि यंदा आम्ही आमचा ओनर याचे खूप आभारी आहोत.
म्हणजे आणि खरं सांगते, ओनर असा होता असा फुल धमाल मस्ती प्लस खेळ. कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर ओनर आमचा, एक नंबर.
एक नंबर ओनर आहे, पण ओनरला मला मला असं वाटतंय की ओनर आज दोन दिवस झाले सुखा सुखा आहे म्हणून आज संध्याकाळी मला वाटते वाईन शॉप दोन चार पोरं गाठायला लागतील वाईन शॉपवर.
मस्त ना? <laughs> आता फायनल मॅच आहे ती ओपी ब्रदर्स आणि मिस्टर फिफ्टी टू. कॅप्टन काय मग धमाल ना आज फायनलला?
आलो फायनलला.
आणि रसा भेंडी बोललेला आपल्याला करण फायनल मारू.
फायनल आलो ना, तसा झालो फिक्स.
आता बघू फायनलला पोहोचलाय त्यांचा संघ.
चाललो आता, दर चावी घे, आता चाललो ग्राउंड मध्ये.
ए आकाश दा, आपला पहिला सामना होता तो पण याच टीमीशी होता ना, तर आपण जिंकलेलो पहिला.
येस टीमीशी होता, जिंकलेलो.
आता फायनल
त्या फायनल पण बघू, मारण्याचाच प्रयत्न करू.
चालू आहे,
नको नको.
काही हरकत नाहीये. काय आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. हा भव्य दिव्य चषक आपण बघतोय.
शेवटची ओव्हर आहे, पंचवीस धावा पाहिजेत.
त्याचबरोबर मॅन ऑफ the सिरीजची ही बायसायकल देखील आपल्याला पाहायला मिळतीये.
जिंकशील ना?
जबरदस्त आयोजन आहे.
जिंकू, आमची टीम जिंकल.
प्रत्येक गोष्टीवरती खरं तर धीरज स्पोर्ट्स यांनी बारकाईनं नजर टाकलेली आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून यंदाच अतिशय दर्जेदार आयोजन आपल्याला पाहायला मिळत आहे.
गुलाबी बघ आता आम्ही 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 आम्हीच जिंकू. मला चाय पियाची आहे ते कप मध्ये.
येणाऱ्या मॅच सहा पंचवीस करायच्या आहेत.
ती ही टीम आमची आहे. बाबा बाबा लय लांब लय लांब.
बेस्ट अशी लढाई. पाच बॉल मध्ये एकोणीस. यावेळेला देखील एक धाव कंप्लीट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय. पुन्हा एकदा धीरज. यावेळेला देखील हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, परंतु थांबवलंय. डॉट बॉल आलाय. आता तीन एकदा बॉल तयार. हे तुम्हाला शेवटपर्यंत लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. यावेळेला देखील मात्र चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतो आणि या धावा खरं डिफेंड केल्या. अभिनंदन, वेल प्लेड. आणि या स्पर्धेतील सीझन फोरचा चॅम्पियन संघ ठरला अर्थात ऋती इंटरप्राइजेसचा संघ.
चलिए.
अभिनंदन, वेल प्लेड, कॉंग्रॅच्युलेशन.
ए कसं वाटतंय? Champion team mister fifty two Vidhe enterprises. जोरात चालेल. जिंकला आता पार्टी आहे का नाही? हा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. चॅम्पियन संघ कसं वाटतंय मग सगळ्यांना? एक ही मॅच पराभूत नाही झाली ती टीम आपली mister fifty two Riddhi enterprises. आणि ओनर कुठे दिसत नाही? अरे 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 आहे आहे. आता काय मग धमाल सगळी. <laughs> जय.
खरं तर वृद्धी आज आपल्याला पाहायला मिळते आणि तिच्या देखील चेहऱ्यावरती स्माईल आहे, कारण त्यांचा संघ चॅम्पियन संघ ठरलाय. जे स्वप्न होतं ते स्वप्न त्यांचं देखील पूर्ण झालंय चॅम्पियन होण्याचं. आणि पहा वृद्धी जी छोटी चिमुकली आहे त्याच्या टीमचे संघ मालक ओपी ब्रदर्स टीमचे संघ मालक
कसा वाटलं तुला यो फायनल सामना? आपले भले आपली टीम नाही जिंकू शकली, पण पुढच्या वर्षी परत परत एकदा प्रयत्न करू.
हर्षल दादा आपल्या उपस्थितीमध्ये त्यांचा शुभ सन्मान.
नक्की नक्की, चालेल, चल.
आता जर का आपण पाहिलं तर ओपी ब्रदर्स या संघाचा कोण असणार आहे? अगदी जर का पाहिलं तर कोण असेल? करण उर्फ कुले ठरलं या स्पर्धेतील best fielder of the tournament. कमालीचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालं आणि अगदी जर का पाहिलं तर कमालीचा खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. कमालीची गोलंदाजी केली, अर्थातच अक्षय म्हात्रे ठरला या स्पर्धेतील best bowler of the tournament. आणि सन्माननीय अतिश म्हात्रे ठरले या स्पर्धेतील बॉलर ऑफ the tournament. कमालीचा खेळ पाहायला मिळाला आणि त्याच्या सोबत अगदी जर का पाहिलं तर त्यांचे सुपुत्र देखील आपल्याला रनरअप ठरला. त्या टीम मधील निहार किरण म्हात्रे ठरला या स्पर्धेतील best batsman of the tournament. अगदी एकशे दहा धावा त्याच्या बॅट मधून आल्या आणि आम्ही इन्व्हाइट करतो की प्रदीप म्हात्रे साहेबांना की आपल्या शुभ हस्ते आपण त्याच्या बेस्ट अगदी साहेबांच्या शुभ हस्ते मान ऑफ the अगदी जर का पाहिलं तर उत्कृष्ट फलंदाजाचा किताब दिला जातोय. एकशे दहा धावसंख्या त्याच्या बॅट मधून पाहायला मिळाल्या. कमालीचा एफर्ट त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. तुषार स्पोर्ट्स मुळेखंड टीमला बिलॉंग करत असतो, पण आज मात्र आपल्याला तुला best batsman of the tournament मिळाले त्याबद्दल.
आयोजन तर खूप सुंदर होतं. सलग तीन वर्ष आधी खेळत होतो, एकदा सुद्धा फायनल नव्हतं गेलो. हे वर्षी फायनलला गेलो. स्वप्न होता ट्रॉफी उचलायचा, पण काही फरकाने समोरच्या टीमने चांगला खेळ केला आणि तिथं पराभूत व्हायला लागला.
आणि अगदी जर का पाहिलं तर फायनलची मॅच देखील जिंकला असता, जास्ती उशीर तू स्ट्राईक एंड वरती आला नाहीयेस आणि जर का जास्ती लवकरात लवकर तू स्ट्राईक एंड वरती आला असता तर जरूर तुने मॅच फिनिश केली असेल, तर याबद्दल काय म्हणशील?
आणि क्रिकेट आहे, जो चांगला खेळेल तोच जिंकणार.
Thank you. हे होते आपल्यासोबत निहार म्हात्रे, त्यांना देऊयात पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि तो ठरलाय त्याला सार्थ करून दाखवलंय. अगदी जर का पाहिलं तर विश्वास त्याच्यावरती दिला आणि त्या विश्वासावरती.
तो सार्थक ठरलाय आणि या स्पर्धेमध्ये ते ठरले. अगदी
मोरया, आई माऊलीचा
गणपती बाप्पा बजरंग बली की.
जय.
अगदी जर का पाहिला तर रनर अप ठरलेत आणि आपण तदनंतर जर का अजून कोण असेल, अगदी जर का पाहिलं तर वन मॅन आर्मी पाहायला मिळेल का या स्पर्धेमध्ये? कमाल धमाल अगदी पाहायला मिळाली, ज्याच्या बॅट मधून आले एकशे दहा धावा. विकेट्स घेत असताना, गोलंदाजी करत असताना विकेट्स घेतल्या अगदी आठ आणि जर का पाहिलं तर झेल टिपल्या तीन. असा वन मॅन आर्मी धीरज म्हात्रे ठरला या स्पर्धेतील मालिकावीर. अगदी जर का पाहिलं तर धीरज म्हात्रे आपल्याला पाहायला मिळते, मालिकावीरचा मानकरी ठरलाय. आणि अगदी जर का पाहिलं तर जे स्वप्न होतं ते स्वप्न आज मात्र त्याचा पूर्ण झालंय. आणि अगदी जर का पाहिलं तर कमालीचा खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला, वन मॅन आर्मी स्वरूपाचा खेळ. आणि अगदी जर का पाहिलं तर धीरज म्हात्रेचं एक वैशिष्ट्य आहे.
प्रथम मी माझ्या टीमचा आभार मानतो की त्यांना मला चान्स दिला. आणि मेन म्हणजे माझी नवजीवन टीम, मी टीममध्ये ॲज अ बॉलर म्हणून होतो. आज मी पहिल्यांदा सिरीज घेतली, त्याचा मला अभिमान वाटते. आणि मी माझ्या नवजीवन टीमचा सुद्धा आभार मानतो.
आणि अगदी जर का पाहिलं तर ही पहिली बायसिकल तुझी आपल्याला पाहायला मिळते. ही बायसिकल तुला मिळाली आहे, याच्यावरती कोणाचा अधिराज्य असेल?
नक्कीच माझ्या मुलाचा आहे.
अगदी जर का पाहिलं तर मॅन ऑफ the series मिळाली आहे. तुला देतो पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. युती एंटरप्राइजेसचा संघ आपल्याला पाहायला मिळाला आहे आणि आम्ही इन्व्हाइट करतो की वीरेंद्र घरत साहेबांना की आपल्या शुभ हस्ते आपण प्रथम क्रमांकाचा पारितोषिक द्यायचा आहे. अगदी जर का पाहिलं तर हा संघ आकाश म्हात्रे यांचा संघ आणि आपल्याला वृद्धिताई देखील आपल्याला पाहायला मिळेल. त्यांचा संघ आपल्याला पाहायला मिळेल. त्या संघाने कमालीचा खेळ करून दाखवलाय. आणि
पहिले तर मी रनिंग टीम घेण्याचं माझं कारण
सांग सांग तू सांग.
कारण एक वर्ष मला टीम मध्ये टीम मध्ये घेतला नव्हता, कोणीच घेतला नव्हता. त्या रागाने मी माझी टीम स्वतःची ओपन केली आणि स्वतःहून मी आता टीम पॅकर बनवलेली आहे.
हा,
आणि अगदी जर का पाहिलं तर या स्पर्धेमध्ये चॅम्पियन ठरलात आणि अगदी जर का पाहिलात तर तुमची
तू बोललास तुला पहिल्या वर्षी कोणी घेतला नाही, पण तू दुसरे तिसऱ्या वर्षी टीम बनवलीस का दुसऱ्या दुसऱ्या वर्षी टीम बनवलीस, तिसऱ्या वर्षी नंबर आपण एकच टीमीत होतो, दुसरा नंबर आलता.
नाही नाही दुसऱ्या वर्षीपासून नंबर रनर अप ठरलो.
म्हणजे बघायला गेलोत ना, तुला टीमीत घेतला नाही पण तू त्यांना दाखवून दिलास टीमीत नाही पण मी डायरेक्ट ट्रॉफी उचलून घेईन. आणि खूप अभिनंदन
एवढा माझे माझे प्लेअर आहेत ना, माझे खूप माझ्यासाठी मेहनत घेतात.
हे आहेतच. तर आता अभिनंदन तुला, लवकरच पार्टी दे म्हणजे झाला.
फोटो काढू.
ये साईडला आहे चॅम्पियन संघ आणि ये साईडला आहे दुसरा नंबर ओपी ब्रदर्स. ये साईडला निहाल दादा आहे टीमीचा कॅप्टन आणि बाकी सगळे माहोल बनवतात. आणि बेस्ट बॅट्समन आहे ना, बेस्ट बॅट्समन सुद्धा आहे आज. कसं वाटतंय तुम्हाला आज तुम्ही दुसरा नंबर मारलात, एक नंबर मारलात?
थोडीशी कणक आहे पण आता ती का मनाने ठेवायला लागते.
काय नाही, खुश आहात तुम्ही सगळे? तुला तुला सांगते, नेक्स्ट इयर मला घे, मी जिंकून देईल. <laughs> चला मस्त आई माऊलीचा. बोला ओम साईराम. जिथून आपण ट्रॉफी नेलती जे देवलातून साईबाबांचे, तिथंच आता बघा जिंकल्यावर परत आपण तिकडेच आलोय आणि पहिला पारितोषिक आपली टीम घेऊन आले.
सागर घे, सागर नारळ ठेव तिथं नंतर एक जरी पण
जय जय ओम साईराम.
असाच आशीर्वाद राहू दे. पुढच्या वर्षी पण अजून एक मोठे आणतो.
हम्म. हो नक्की.
चल सागर नारळ फोडतो.
वजन आहे काय? नाही ना?
मोरया. पहिला तेलीपाडा तेलीपाडा करायला मारला की नाही? आपल्या गावकीने आणला की नाही तेलीपाड्याने कप? नंबर आला आपले पहिला.
जरी मरी माते की जरीमरीच्या देवलात आलोय. क्रॉस ठेव, क्रॉस.
नाही, घंटा लागेल, घंटा लागेल.
हा बस,
म्हणजे आतमध्ये जा.
राहू दे राहू दे बस. नाही नाही राहिले नाही, तिकडे तिकडे कर. बस बस राहिले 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 बस.
घंटा ये लागेल ना.
एक सिंगल फोटो काढ फक्त.